नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील वाडी दमई ते मटकराळा जिल्हा ग्रामीण रस्ता क्रमांक पंचवीस सात किलोमीटरपैकी वाडी दमई येथील तीन किलोमीटर लांबीचा रस्ता काही जणांनी अनेक वर्षापासून अतिक्रमित केला होता. हा रस्ता जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या सहकार्याने नुकताच अतिक्रमणमुक्त करण्यात आला. त्यामुळं वाडी दमई येथील शेतकऱ्यांनी आज दिनांक नऊ जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हा प्रशासनाचे आभार मानत जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांचा शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार केला. वाडी दमई येथील शेतकऱ्यांनी आज बुधवारी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता धोंडीराम उडानशिबे, उपअभियंता दयानंद सोनकांबळे, अनिकेत पापेलवाड यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी शिवाजी विभूते, सरपंच शिवप्रसाद बिडकर, उपसरपंच रमेश तरबडे, पोलीस पाटील लक्ष्मण बिडकर, झरी सरपंच दिलीप देशमुख, माजी सरपंच उद्धव गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य दत्तराव मोहिते, प्रल्हाद विभूते, साडेगावचे हरिभाऊ देवडे, प्रल्हाद देवडे, पांडुरंग साडेगावकर यांची उपस्थिती होती. वाडी दमई ते मटकराळा जिल्हा ग्रामीण रस्ता क्रमांक पंचवीस हा काही शेतकऱ्यांनी पूर्णतः अतिक्रमित केला होता. त्यामुळे या भागातील शेती असणाऱ्या आणि साडेगाव, मटकराळा, संबर, आनंदवाडी, धार, मांगणगाव येथे ये जा करण्यासाठी अनेक गावातील स्मशानभूमीकडे जाण्यासाठी मागील काही वर्षापासून हा रस्ता बंद करण्यात आला होता. पावसाळ्याच्या दिवसात तर या भागातील शेतकऱ्यांना तब्बल सात किलोमीटर अंतर पार करून जावे लागत असे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी अतिक्रमित केलेल्या शेतकऱ्यांशी सुरुवातीला समोपचारानं वारंवार रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्याची विनंती केली होती. मात्र तरी देखील सदरील शेतकऱ्यांनी रस्ता अडवणूक केला होता. त्यामुळे पीडित शेतकऱ्यांनी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे पावसाळा सुरू होण्यापूर्वी हा रस्ता अतिक्रमणमुक्त करून देण्याविषयी मागणी केली होती. त्या अनुषंगानं पालकमंत्र्यांसह जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर आणि इतरांनी या संदर्भात कारवाई करून हा रस्ता अतिक्रमणमुक्त करून दिल्यामुळं वाडी दमईच्या शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत.
शेतीमालाच्या हमीभावाचा कायदा करावा, तसेच सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन द्यावं आणि त्यात महागाई निर्देशांकानुसार वाढ करावी, सर्वांना किमान दहा हजार रुपये पेन्शन आणि अन्य सामाजिक सुरक्षा या लागू कराव्यात, यासह इतर मागण्यांसाठी आज दिनांक बुधवार रोजी परभणी शहरातील मुख्य मार्गावर मोर्चा काढून जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आलं. देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना आणि या संघटनांचे स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचच्या वतीने कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज देशव्यापी सार्वत्रिक संपाची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं शहरातील शनिवार बाजार या ठिकाणाहून सदरील मोर्चा परभणीतील आझाद मैदान या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी उद्धव शिंदे, मोईन पठाण, दत्तराव ढोले, गोविंद बारहाते, सूर्यकांत ढेरे, त्र्यंबक रेंगे, शामराव भराडे, प्रदीप साबळे, शेषराव गायकवाड आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिंतूर तालुक्यातील नायगाव या ग्रामीण भागातील रहिवासी असलेले नामदेव चव्हाण यांचे चिरंजीव अभिजित चव्हाण यांनी पुणे येथून सी एच्या परीक्षेत प्रथम श्रेणीतून घवघवीत यश संपादन केलं आहे. अभ्यास, आत्मविश्वास आणि शिस्त हे यशाचं गमक असल्याचं अभिजित चव्हाण यांनी स्पष्ट केलं. अभिजित चव्हाण यांनी चार्टर्ड अकाउंट ही मानाची पदवी मिळवली आहे. परिश्रम, चिकाटी आणि अपार कष्टाच्या जोरावर अभिजित नामदेव चव्हाण यांनी हे यश मिळवलं आहे. दिवसरात्र अभ्यास, आत्मविश्वास आणि शिस्तीचे त्यांनी आव्हान पार पाडले. आपल्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण होत असल्याबद्दल आपण समाधानी असल्याचं अभिजित चव्हाण यांनी स्पष्ट केलं. अभिजितच्या या यशाबद्दल भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नामदेव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुभाष बाकळे उपस्थित होते. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी परभणी यांच्या कार्यालयात लेखाधिकारी म्हणून कार्यरत असलेले शरद आंबेकर यांची प्रशासकीय बदली होऊन त्यांची नियुक्ती अप्पर कोषागार अधिकारी वर्ग दोन राजपत्रित अधिकारी म्हणून जिल्हा कोषागार कार्यालय परभणी येथे झाली आहे. त्यांनी नुकत्याच आपल्या नव्या पदाचा कार्यभार स्वीकारला. आंबेकर हे जानेवारी दोन हजार एकोणीसपासून महाराष्ट्र राज्य वित्त आणि लेखा सेवेत कार्यरत आहेत. त्यांनी यापूर्वी उपकोषागार अधिकारी हिंगोली, मानवत येथे उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना कार्यालयात सहाय्यक लेखाधिकारी तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय परभणी येथे विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. याआधी एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार आठ या कालावधीत आंबेकर यांनी न्यायालयीन विभागात देखील कार्यरत होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.